आज भर दिवसा शिर्डी शहरातील वाघवस्ती संताजी नगरमधील विमल हरी लोखंडे यांच्या घरी भर दिवसा सुमारे दोन ते तीनच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी चोरी करून सुमारे तीन लाखाचा ऐवज चोरून नेलाय. या चोरीत दोन तोळे सोने, वीस हजार रुपये रोख व शिलाई मशीन चोरीला गेलंय. ही चोरी करत असताना चोरट्यांनी टीव्ही चोरण्याचाही प्रयत्न केला, मात्र घरात कोणीतरी येतंय हे लक्षात येताच चोरटे चोरलेला ऐवज घेऊन पसार झाले. दरम्यान चोरलेले शिलाई मशीन हे शेजारील शामराव शेळके पाटील यांच्या शेतात आढळून आले असून इतर ऐवज चोरीला गेलाय. मुलगा संदीप हरी लोखंडे हा साई संस्थांमध्ये आउटसोर्स कर्मचारी असून झालेल्या चोरीमुळे कुटुंब भयभीत झालं असून पोलिसांनी तपास करून आपला ऐवज परत मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून श्वान पथकही बोलावण्यात आलं होतं. सदर घटनेचा शिर्डी पोलीस अधिक तपास करत असून मोठी लोकसंख्या असलेल्या या नगरात भर दिवसा जबरी चोरी झाल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
साहेब, मला दोन मुलं आहे. माझा एक मोठा मुलगा संभाजीनगरमध्ये राहतो, लहान मुलगा वाघवस्तीवर राहतो. मी आता दीडच्या दरम्यामध्ये, ए- एक ते दीडच्या दरम्यामध्ये माझ्या इडं होती मी. माझ्या मुलाने मला म्हणलं, चल भाऊ, मला इंजेक्शन घ्यावं लागत बीपीच्या आणि डायबिटीसच्या. तर मला लहान मुलाने तिकडं नेऊन घातलं. आणि मग माझी सुने ना, माझ्या भावाची इथं कार्यक्रम होता कालचा, मग पाहुणे तिथेच होते, तर ती जेवायला तिकडे बोललो म्हणून ती जेवायला गेली आणि तिकडचा दर्जा लोटेल होता. त्या दर्जातून कसे आले आणि कसे नाही, पण दोन तोळे सोनं, एक चेन आणि कानातलं आणि वीस हजार रुपये रोकडा ते घरातून त्यांनी नेलं. आणि वरून मशीन पण नेलेली आहे, कपडे शिवायची मशीन खोलून नेलेली आहे त्यांनी. आणि पोरगी आली का तिकडं मायद्याचं पीठ न्यायला, तर त्यांच्या दुकानात नव्हतं म्हणून ती दु पलीकडच्या गेले दुकान आहे आमच्या, त्या दुकानात पीठ घ्यायला आली. तर पोरीनी पाहिलं का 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 आई, मम्मी स्वतःच्या मम्मीला म्हणते का का अगं आई, का आपल्या घरामध्ये मशिनीचं काय झालं, कोणी खोलली मशीन आणि कपाटचा पसरा का म्हणून काढा? तर मग पोरीने सांगितल्याबद्दल मग आई म्हणे का का नाही, सगळं काही व्यवस्था शिरे, पप्पा आताच ड्युटीला गेलेत म्हणे माझी डॉक्टर, मी मग दरवाजे लोटून आलेले आहे म्हणे. नाही म्हणे, तू जाऊन बघ. तर मग तिने जाऊन पाहिलं ना, तर मग घरातलं कपाटामधलं सोनं आहे पण आणि मशीन पण खोलून नेली. टीव्हीला पण असं ढिलीचं टीव्हीचं करून ठेवलेलं आहे, टीव्ही सुद्धा काढून नेत होते ते. पण बहुतेक पोरगी आल्यामुळं ती टीव्ही त्यांनी सोडून पळाले. ते कोण आहे ते का मी बघितलेलं आहे, पोरीने बघितलेले नाही. साहेब, पोलीस येऊन गेले, चौकशी केली, नगरचे साहेब आले होते, त्यांनी कुत्र्याचं ते मिशन वावरत आहे, ते वावरातली चेकिंग केलेली आहे. माझ्या मुलांनी आणि त्यांनी हातावरचा परपंच आहे, एवढा पगार नाही संस्थांमध्ये. माझ्या लेकरांचं जेवढं गेलं तेवढं ऐवज माझ्या लेकरांचं द्यावा, एवढी मी नम्र विनंती करते.
माझ्या मुलाचं नाव आहे संदीप हरी लोखंडे. माझा नवरा मरून आता चार महिने झालेले आहेत आणि सुनाचं नाव आहे अनुराधा संदीप लोखंडे आणि दोन नातू आहेत मला इथं आणि.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता टोस्ट, इंदोरी टोस्ट, स्टार टोस्ट, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.